हाय हॅलो नमस्कार, मी शीतल माझ्या युट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ दुपार. चला, आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. आज मी करणार आहे कुर्मापुरी. कुर्म्याला तर मी इथं फोडणी टाकलेली आहे. जो संध्याकाळचा स्वयंपाक असतो ना, मी थोडाफार दुपारीच आवरत असते. त्यांचा स्वयंपाक आवरून घेतला, मग मी आता कुर्म्याला फोडणी टाकलेली आहे. मस्त वास यायला लागलाय. आणि संध्याकाळी बासुंदी आणणार आहे, फक्त मी पुऱ्या करणार आहे. पूजेची मांडणी करायची आहे. देवपूजा झालेली आहे. सूरजने देवपूजा करूनच गॅरेजमध्ये गेलेला आहे आणि आकाश येताना फळ घेऊन येणार आहे. त्यामुळे म्हटलं चला आता थोडाफार स्वयंपाक आवरूया संध्याकाळचा आणि मांडणी करून घेऊया. आणि मांडणी करायच्या आधी मी सगळं झाडून पुसून घेत असते, मग पूजेची मांडणी करते. एकदा पूजेची मांडणी केली की मग मी घर झाडत नाही, त्यामुळे मी आता झाडून पुसून सगळं घेणार आहे. चला आता पुऱ्याचं पहिला पीठ मळून फ्रीजला मी ठेवणार आहे, कारण संध्याकाळी मी पुऱ्या करणार आहे. ढाळं काढून पाण्यात घालून ठेवलेली आहे, कारण खूप माती असते, धुराळा भरपूर येतोय आणि त्या पानावर सगळा बसलेला धुराळा अजूनही बसलेला आहे. त्यामुळे पाण्यात भिजत घातले. माझी सगळी कामं आवरूसपर्यंत स्वच्छ पानं होतात. आपल्या इथंच झाडं आहेत फळांची, तिथलीच मी तोडलेली आहेत ढाळं. चला आपण आता पुऱ्याचं पीठ मळून घेऊया. मी गव्हाचं पीठ आणि मैदा घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं मैदा मिक्स करणार आहे. त्यामध्ये बेसनचं पीठ पण घालणार आहे. एक वाटीभर बेसनचं पीठ आहे. थोडंसं रवा घ्यायचा, एक दोन चमचे रवा घ्यायचा. चवीपुरतं मीठ घालायचं. पिठामध्ये कडकडीत तेल वतायचं. मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. खुसखुशीत होत्यात पुऱ्या, त्यामुळे तेल घालायचं. छान मिक्स करून घ्यायचं. कडकडीत तेल घेतल्यामुळे की नाही तैनो खुसखुशीत खूप छान पुऱ्या होत्यात. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं. गुरुवार असा असतो की पूर्ण दिवस कामात जातो आपल्या. पहाटे पाच वाजता उठलेली आहे ताईनो मी. सगळी घरातली कामं आवरून घेतली, त्यांचा स्वयंपाक आवरून घेतला, फराळीचं करून घेतलं. फराळीचं म्हणजे वरीचा भात, शेंगदाण्याची आमटी. सूरज की नाही खिचडी खात नाही, महिन्यातनं एकदा म्हणजे संकष्टीलाच फक्त तो खातो खिचडी.
गुरुवार दर गुरुवारचं खात नाही, त्याचा दर गुरुवारचा उपवास असतोय स्वामींचा. त्याला खिचडी तो अजिबात खात नाही, कारण त्याला पित्त होतं खिचडी खाल्ली की. माझंही तसंच आहे, मलाही पित्त होतं म्हणून वरीचा भात आणि शेंगदाण्याची आमटी. एकदम घट्टच मळायचं, पातळ मळायचं नाही. जर तुम्हाला लगेच करायचं असलं ना पुऱ्या तर एक तास तर भिजत घालायला लागते, कारण की आपण रवा घातलेला असतोय. मी संध्याकाळी करणार आहे ते ना, त्यामुळे छानपैकी मुरतो रवा. होता येईल तेवढं घट्ट मळायचा प्रयत्न करायचा, तेव्हाच पुऱ्या आपले छान होतात. असं कणिक मळलेलं आहे, घटमुटच मळायचं. जितकं घट्ट मळचीला तितकं पुऱ्या तुमच्या छान होत्यात. खूप साधी सिंपल पूजा केलेली आहे. संध्याकाळ झाली आहे, ताईनं चहा ठेवलेला आहे. इतकी थंडी आहे, इतकी थंडी आहे, भांडी घासायला सुद्धा नको वाटायला लागलेली, इतकी थंडी आहे. बर्फासारखं अगदी गार पाणी आहे. काल बुधवारच्या बाजारातनं ना हा गजरा घेऊन आलेली मी. किती सुकलाय बघा. फ्रीजमधनं आता अर्धा तास झालं फक्त काढून, कारण की फ्रीजमध्ये पण की नाही खूपच गार आहे, एकदम बर्फासारखं, म्हणून आधीच काढून ठेवलेलं. आणि हे कालच असं होतं. पुन्हा एकदा फसले बुधवारच्या बाजारात. हे गजरा घेतलेला काल, आमच्याकडं लाईट नव्हती, सकाळी गेलेली ते नऊ वाजताच आलेली लाईट. आणि भाजी मंडईत म्हणजे ज्यांच्याकडे भाजी आहेत तेवढंच त्यांच्याकडे बोलवतील. आणि एका ठिकाणी गजरावाला थांबलेला, तिथं गजरा घ्यायला खूप गर्दी होती. दहा रुपयाला गजरा म्हटल्यावर की नाही बायका तुटून पडलेल्या होत्या गजरा घ्यायला, कारण की आज गुरुवार लक्ष्मीला पण घालता येते, आपल्याला पण घालता येते म्हणताना घेतला. तो बघा तो गजरा कसला आहे बघा. असं फसवतात माणसं. त्यांना काय बोलून उपयोग नाही, माझी चुकी आहे. माझ्याकडे मोबाईल असून सुद्धा मी टॉर्च लावला नाही आणि बघितलं नाही. दहा रुपयाला गडबडीत मी पण होते, त्यानं येऊन पाणी भरायचं होतं, त्यामुळे खूप गडबड असते या संध्याकाळची. आणि मुलांनी गजरा आणलेला बघा सकाळी फ्रेश गजरा. ही उद्या शुक्रवार आहे, उद्याच्याला ठेवलेला आहे. आणि आई रेणुकाला घातलेला आहे, लक्ष्मीला पण घातलेला आहे. किती छान आहे बघा हा गजरा, फ्रेश गजरा. एक तास झालं पीठ पण काढून ठेवलेलं आहे, कारण खूप गार लागते त्यानं फ्रीजमध्ये ना हात अजिबात घालायला नको वाटते, भाज्या पण अजिबात घ्यायला नको वाटते, इतकी फ्रीजमध्ये गार. आता पुऱ्या लाटणार आहे. तेव्हा कुर्मा खूप छान केलेला आहे, वास तर खूप छान यायला लागला आहे. मस्तपैकी कुर्मा केलेला आहे.
इतकी थंडी आहे, खूप कडाक्याची थंडी चालू झालेली आहे. इथं तेल ठेवलेलं आहे मी गरम करायला, कारण की मी लगेच पुऱ्या करून घेणार आहे, कारण की मला वाचायला बसायचं आहे. चहा पिऊन घेते गरमागरम. यातून पण गरम गरम चहा प्यायला थंडीमध्ये उपास असला की नाही चहा सारखा लागतो. चला आता लाटून घेते भराभरा, पण पाणी पण आलं. थंडी लय हो, ह्या वर्षी लयच थंडी
ते सापडलं बरोबर.
हा चला आता नैवेद्य काढतो. पुऱ्या झालेल्या आहे, सगळी तयारी पूजेची करून घेतलेली आहे.
कसली थंडी सुटली रे वा वा.
लय थंडी आहे.
स्वेटर घालून थंडी वाजायला लागल्या.
नैवेद्य हा गाईचा काढलेला आहे. दोन गाई आहे, एकटीलाच कसा नैवेद्य द्यायचा म्हणून मी दोन नैवेद्य काढलेले आहे.
पूजा माझी आता झालेली आहे. आता गाईचा नैवेद्य देणार आहे आणि इथंच आहे, जवळच आहे गाईचा गोठा. चला आता इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सर्वांना बाय.